मंगळवेढा–पंढरपूर रोडवरील खवतोडे येथील HP petrol पंपासमोर आज सकाळी भीषण अपघात घडला. एसटी बस व पिकअप वाहनाची समोरासमोर जोरदार धडक होऊन पिकअप चालकाचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार पिकअप क्रमांक MH 12 SX 7328 चे चालक अविनाश पुजारी याचा या अपघातात मृत्यू झाला. धडक इतकी भीषण होती की पिकअप वाहनाचे मोठे नुकसान झाले. एसटी बस गुंजेगाव मुक्कामी ही सकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी गुंजेगाव येथून मंगळवेढ्याकडे निघाली होती. सकाळी सुमारे 7 वाजून 45 मिनिटाच्या सुमारास खवतोडे येथील HP petrol पंपासमोर हा अपघात घडला. HP petrol पंपासमोर हा अपघात घडला. एसटी चालक अशोक सिद्धराम पाटील, राहणार निंबोणी, तालुका मंगळवेढा हे बस चालवत होते. बस क्रमांक MH 14 BT 4427. या अपघातात एसटीमधील काही प्रवासी व विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाल्याची माहिती मिळत आहे. जखमींना तात्काळ उपचारासाठी पाठविण्यात आले. घटनेची माहिती मिळताच मंगळवेढा पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिडे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक कनेरी मॅडम, पोलीस उपनिरीक्षक नागेश बनकर, पोलीस जमादार विजय देटे तसेच ट्रॅफिक हवालदार प्रवीण जाधव, सचिन काळे, प्रेमकुमार दिवसे यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी तात्काळ वाहतूक सुरळीत करत पंचनामा व पुढील कारवाई सुरू केली आहे.
आज 11 फेब्रुवारी 2026 सकाळी 7:15 ते 7:30च्या दरम्यान हा आपला पंढरपूर रोडवरती अन्नपूर्णा हॉटेलजवळ एसटी आणि पिकअप चडचण होऊन पुण्याला निघाली होती. ड्रायव्हरच्या साईडला एक क्लीनर होता आणि बस पूर्ण भरली होती शाळेच्या मुलांनी. सकाळची पहिलीच मुक्कामाची गाडी असल्यामुळे शाळेच्या मुलांनी पूर्ण गाडी भरलेली होती. आणि आता प्रथमदर्शी तर दिसतं की पिकअप आणि बसची धडक झालेली आहे. पिकअपला उजव्या बाजूनं पूर्ण बसनं ठोकर दिल्यामुळं आतला ड्रायव्हर जागीच संपला आहे. बॉडी दवाखान्यात शिफ्ट केलेली आहे क्रेनच्या सहाय्यानं काढून. आणि बसमध्ये जास्त कोणाला लागलेलं नाही आहे नशिबानं. त्यातलं ड्रायव्हरला थोडंसं डोक्याला खरचटलं आणि 2 ते 3 मुलं किरकोळ जखमी आहेत. ट्रॅफिक क्लिअर करायचं आता चालू आहे आमची व्यवस्था आणि लवकर कळेल बाकीच्या गोष्टीच्यावरून की कशामुळे अपघात झाला. माहिती मिळताच तातडीने आम्ही पोलीस स्टेशनवरून अपघातस्थळी रवाना झालो. जखमींना तातडीने 108 कॉल करून ॲम्ब्युलन्स थ्रू दवाखान्याला पोहोच केलेला आहे आणि बॉडी पण काढण्याची क्रेनच्या सहाय्याने व्यवस्था करून लगेचच ट्रॅफिक आणि आम्ही मिळून ट्रॅफिक जे आहे दोन्ही बाजूचं ते क्लिअर करायचा प्रयत्न चालू आहे.